आज वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आपण अधिकृत उमेदवारी आपल्याला मिळाली आणि आपण आज उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. काय सांगाल, आपली प्रतिक्रिया काय?
जो माझ्यावरती विश्वास ठेवलेला आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे वारस आहेत बाळासाहेब आंबेडकर, तर त्यांना मी प्रथम खरंच धन्यवाद देईन की जो त्यांनी विश्वास दिला आहे त्या विश्वासास नक्कीच एक महिला म्हणून पात्र उतरेल आणि जो विश्वास माझ्यावरती, माझ्या महिला भगिनींवरती आहे त्याला नक्कीच न्याय देण्याचा मी प्रयत्न करेन.
मला सांगा की ज्या पद्धतीनं आपण मतदारसंघामध्ये फिरताय, कशा पद्धतीनं प्रतिसाद आहे? मावळ असेल किंवा रायगडचा कर्जत भाग असेल किंवा इतर खोपोली परिसर असेल, कसा प्रतिसाद आहे? पनवेलपासून मोठा विस्तृत असा मतदारसंघ आहे.
सगळ्यांना खूप आनंद झालेला आहे की एक वंचितकडून आपली एक महिला उमेदवार जाहीर झालेली आहे आणि या उमेदवाराचा सगळ्या महिलांना आणि पूर्ण जनतेला एवढा आनंद झालेला आहे की ते म्हणजे जसं कळालेलं आहे की उमेदवार आपला जाहीर झाला आहे तेव्हापासून कामाला लागलेले आहेत आणि सगळ्यांना भेटीगाठी चालू झालेल्या आहेत.
ताई, श्रीरंग बारणे असतील किंवा संजोग वाघेरे असतील, असे तगडे उमेदवार महाविकास आघाडी आणि महायुतीकडून आपल्यासमोर उभे केलेले आहेत. हे आव्हान आपल्याला पेलेल का? काय वाटतंय आपल्याला, काय आपली प्रतिक्रिया?
नाही, आव्हान मुळीच नाही माझ्यासाठी, कारण स्त्री शक्ती आणि सर्वात प्रथम की मी एक जिजाऊंची मुलगी आहे, सावित्रींची मुलगी आहे आणि माता रमाईंची मुलगी आहे, त्याच्यामुळं मला कुठलीच भीती नाही. आणि जी त्यांनी कडथर परिस्थितीतून जो मार्ग काढलेला आहे, त्यांनी जे कष्ट केलेलं आहे त्यांना मी नक्कीच न्याय देणार आहे आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून मी उतरणार आहे.
कोणते मुद्दे निवडणुकीत घेणार आहात तुम्ही?
सगळ्यात पहिल्यांदा जो मुद्दा आहे तो बेरोजगारी, कारण आपल्या इथे बेरोजगारी खूप आहे. शिक्षण आणि महिलांचे जे प्रश्न आहेत हे सर्वात प्रथम उचलणार आहे.
वंचित बहुजन आघाडी जी उमेदवारी देत आहे ती उमेदवारी सगळ्याच वंचित समूहांना देत आहे. आज तुम्ही महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जर बघत असाल तर आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी फुले शाहू आंबेडकरांचा जो विचार प्रवाह राजकारणामध्ये निर्माण केला आहे तो टिकवून ठेवायची आम्हा सगळ्यांची जबाबदारी आहे आणि त्या जबाबदारीने वंचित समूहांना, वंचित घटकांना आम्ही देत आहोत आणि म्हणून प्राधान्याने आम्ही ते विषय घेणार आहोत की शिक्षणाचा विषय हा आमच्यासाठी महत्त्वाचा आहे, आरोग्याचा विषय महत्त्वाचा आहे. तुम्ही सगळे पिंपरी चिंचवडमधले आहात, पिंपरी चिंचवडमधले सगळ्यांचा विकास झाला असं आपल्याला सांगतायत, पण मागच्या वर्षामध्ये 602 बालकांचा मृत्यू पिंपरी चिंचवडमध्ये झालेला आहे. मागच्या 6 वर्षाचा जर आपण हिशोब केला तर 3500 वरच्या वर बालकांचा मृत्यू झालेला आहे. कसला विकास इथल्या प्रस्थापित राजकारण्यांनी केला?
या सगळ्या सगळ्या मुद्द्यांचा आम्ही पाठपुरावा केलेला आहे. याच्या निवेदन सुद्धा आम्ही या संदर्भातले दिलेलं आहे.
हा जो विषय आहे, तुम्ही म्हणतात मृत्यू झालेला आहे, तर हा पिंपरी चिंचवड शहराचा नाही तर अखंड विश्वावरती हा प्रसंग आला होता आणि त्यात हे मृत्यू झालेले होते.
हे मागच्या 6 वर्षाचं सांगतोय दादा मी, मागच्या वर्षाचंच नाही सांगताय. कोविडचा पिरियड हा वेगळा पिरियड होता, पण एकंदरीतच जी स्थिती इथल्या आरोग्याची इथल्या वित्त मंत्र्यांनी आणि इथल्या महाविकास युतीच्या सरकारने जे केलं आहे, त्या दोन्ही सरकारचा जर आपण विचार केला तर आरोग्यावर आणि शिक्षणावर खर्चच यांनी केलेले नाहीत. आणि म्हणून वंचित बहुजन आघाडी या सगळ्या प्रश्नाला प्राधान्याने देऊन माधवी जोशी यांना उमेदवारी देत आहेत. कारण महिलांचे जे मुद्दे आहेत, आरोग्य हा महिलांशी निगडीत प्रश्न आहे, या सगळ्या प्रश्नावर आजच्या या प्रस्थापित पक्षांनी कुठेही स्थान दिलेलं नाही.
ताई, तुम्ही कालपर्यंत
म्हणत होते की वंचितकडे उमेदवार मतदार नाही आहेत, आरपीआयचं मतदान वंचितला पडतं समाज म्हणून.
असं नाही आहे. तुम्ही मागच्या इलेक्शनमधली आकडेवारी बघा, कुठेच आरपीआय निवडणुकीतच नाही आहे, आत्ताही निवडणुकीमध्ये नाही आहे. तेव्हा कुठलेच पक्ष नाहीत हे. वंचित बहुजन आघाडी हा एकटा एकमेव पक्ष आहे जो वंचित समूह आंबेडकरी वाद्यांसोबत आणि सगळ्या वंचित समूहासोबत तो एकटाच पक्ष भाजपासोबत भिडत आहे.
आम्ही सांगतो, गेले 5 वर्षापासून आमचे नियोजन चालू आहे. उमेदवार कोण आहे आम्ही पाहिलं नव्हतं. आमचे सर्व कार्यकर्ते असेल, मावळ असेल, पिंपरी चिंचवड असेल किंवा कर्जत खालापूर असेल, या भागातले सगळी कार्यकारिणी जी आहे 5 वर्षापासून त्यांनी असं एक मूठ बांधलेली आहे त्यांनी, आणि उमेदवार हा निवडून येण्याकरता त्यांनी नियोजन असं आखलेलं आहे. त्याच्यामुळं नियोजन झालेलं आहे. फक्त येणाऱ्या दिवशी मतदान कसे पडतील असं आम्ही नियोजन केलेलं आहे आणि ताकदीनुसार कार्यकर्ते काम करणार आहेत. त्याच्यामुळं नियोजन हा झालेला आहे आमचा पहिलाच. फक्त आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेब कुणाला उमेदवार देतात ते उमेदवाराची वाट बघत होतो. उमेदवार आम्हाला सक्षम, खंबीर आणि नेतृत्व मिळालेलं आहे, म्हणून काही टेन्शन नाही. यावेळेस आमची माधवीताई चांगल्या पद्धतीने बहुसंख्य निवडून येईल एवढं आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो.
आणि जवळ तुले वै जाई कर मन लगन, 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 आणि जवळ तुले वै जाई कर मन लगन.